शहरातील अशोक नगर भागात विवाहित महिलेला चापट बुक्क्यानं मारहाण, कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, महिलेवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू. आज दिनांक 13 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात एका विवाहित महिलेला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. सदरील घटना शहरातील जुना जालन्यातील अशोक नगर येथील बरवार भागात घडली आहे. 12 मार्च रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास पीडित महिला किराणा दुकानावर दूध बिस्किट आणण्यासाठी गेली असता त्या दरम्यान हा प्रकार घडलाय. महिला दुकानदार यांना 25 रुपये फोनपे केल्यानंतर त्या महिला दुकानदार यांचा मुलगा दुकानात आला. मागील सामानाची उधारी बाकी असून 25 रुपये दिले नसल्याच्या कारणावरून वाद झाला. विकास विलास मस्के यानं विवाहित महिलेस शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याच्या दोघात बाचाबाची होऊन हाणामारीत रूपांतर झालं. विकास विलास मस्केनं महिलेस चापट बुक्क्यानं मारहाण केली आहे. लज्जास्पद असे कृत्य करून सार्वजनिक ठिकाणी विनयभंग केला असल्याचा महिलेचा आरोप आहे. यावेळी पीडित महिलेच्या नातेवाईकांनी सारवासारव केली. दरम्यान महिलेनं सामाजिक कार्यकर्त्या ममता कायंदे यांच्यासोबत थेट पोलीस स्टेशन गाठलं. पीडित महिलेच्या तक्रारीवरून कलम 74, 115(2), 352 प्रमाणे कदीम पोलिसात गुन्हा दाखल केलाय. सध्या त्या जखमी महिलेवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. विकास विलास मस्केवर कारवाई करण्याची मागणी त्या महिलेच्या नातेवाईकांसह सामाजिक कार्यकर्त्या ममता कायंदे यांनी केली आहे.
मी सकाळी उठले, 8 वाजले होते. मी म्हणलं मला चहा प्यायची. मग बाजूलाच साक्षी किराणा आहे, तिथे दुकानात गेले आणि दूध आणि टोस्ट बिस्किट घ्यायला गेले होते. मग मी पैसे दिले माझे, मग बाकीचे मग तो आला म्हणे मी दिले म्हटलं. ते म्हणे मागचे पैसे राहिले म्हणे 25 रुपये. मी म्हणलं भैया मी दिले म्हटलं पैसे. नाही म्हणे तू दिलेच नाही म्हणे. मग मला अरेतुरे करायला लागला तो, तू दिले नाही. मग म्हणे दिले नाही. मग मी यांना बोलवलं, अहो म्हणे मी शेतीने शिवी दिली. ते म्हणे लगेच त्याने मला शिवी दिली, हे दिली. मग मला राग आला. त्याने डायरेक्ट माझे हातगीत धरले आणि घरात चल म्हणे तुला दाखवतो म्हणे मी असं तसं. मग डायरेक्ट मारायला लागला. मग मी इकडे इकडे ओढायला गेले तेव्हा त्यांनी मग मला खूप मारलं. मग माझे घरचे आले होते.
त्याच्यानंतर पुढं काय झालं मग पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा मग पोलीस कंप्लेंट केली आणि गेल्यावर त्यांनी म्हणजे कंप्लेंट तक्रार केली. मग तिथून आम्ही मेडिकल करायला गेलो. तिथून मग हे केलं
तब्येत कशी काय?
कंप्लेंट. मला खरं खूप मारलं. माझी गच्ची ते पकडली होती त्यांनी. गेट गेट लागलं डोक्याला माझ्या आणि अजून खूप हे चापटा बुपट्या खूप मारल्या लाथा बिथा.
सर, सकाळी 7:30च्या 8च्या दरम्यान मला फोन आला आणि ह्या ह्या ठिकाणी अशोकनगर इथे भांडणं झाले नवीन जालन्यामध्ये. फोन आल्याच्या नंतर ते एका मुलांनी खूप मारलं महिलांना. एका महिलांना म्हणजे 25 रुपयावर वाद झालेला होता त्यांचा. 25 रुपयांवर वाद जाता जाता ती बोलत होती की बाबा मी 25 रुपये दे आणि तो बोलत होता की दिले नाही. पण महिलांसोबत चर्चा चालू होती, तो माणूस आला आतमधून आणि तिला इतकं मारलं खाली पाडून पाडून, अक्षरशः कपडे फाडायचे प्रयत्न सुद्धा केले. आणि मग मी तिथून नंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांची मदत केली आणि आता त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. खूप सिरियस आहे त्या, मुक्का मार खूप लागलेला आहे गळ्याला, म्हणजे फाशी वगैरे म्हणजे काय गळा दाबत होता, मारलं गिरलं, हा म्हणजे सलाईन वगैरे लावलेली आहे आता त्यांना.
काय मागणी असणार तुमची आता?
नाही ना, मी SP साहेबांना हीच मागणी करते की बाबा तो आरोपीला तुम्ही गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावर 352, तर त्याला आरोपी अटक का नाही केलेले आहे? आमची एवढीच मागणी आहे. पंकजा ताईला सुद्धा हीच मागणी आहे, कारण की त्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, त्यांना मी थोडं महिलांकडे लक्ष द्या. आणि हे पोलीसवाले काय नुसतं गुन्हा दाखल करतात, दाखल केल्याच्या नंतर त्याला अटक का नाही करत? आता ही वाट बघायची का महिलांना कपडे फाडायला लागला, मारायला लागला म्हणजे त्याच्यावर बलात्कार व्हायची वाट बघायची का? ते लक्ष द्यायला पाहिजे, एवढीच विनंती करते ताईला सुद्धा आणि SP साहेबांना सुद्धा. महिलावर अत्याचार वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. कुठे आता मागे पण बघितलं तुम्ही बसमध्ये काय झालेलं आहे, जळगावची घटना बघितली काय झालेलं आहे. पण त्याला आज म्हणजे असं होतंय, त्याला वाटतं काहीच होत नाही, गुन्हे दाखल होतात आणि चांगले बिंदास फिरतात ते. त्याला एवढीच मागणी करते मी की लवकरात लवकर आरोपीला अटक करावं.
काय नाव आपलं?
ममता काइंदे.